आईच्या गावात पेटवला बॉल. आणि मजा बघा, चिल करण्याची पद्धत बघा. हे लास्ट बॉल होता, कितीला विन दिली हो?
45.
किती? अरे स्टंप, अरे स्टंप, आईचा गो स्टंप असे काय रे. हे बघा, जस्ट मी आता जात होतो इथून, तर आमच्या वाडीतली पोरं इथे खेळत आहेत. तर एक एक लहान पोरं आहेत आणि क्रिकेट खेळण्याचा क्रेज सगळीकडे कोकणात, कोकणात बोलण्यापेक्षा सगळीकडे बोलू शकतो आपण. आईच्या गावात पेटवला बॉल. आणि मजा बघा, चिल करण्याची पद्धत बघा. आणि स्पेशली आईचा घो तो बॉलर टाकतोय ना सुमित, तर त्याच्या डोक्यात पिशवी बघा. कौस्तुभ #18 विराट. आईचा घो 1 2 गो पेटवला जो. हे लास्ट बॉल होता, हे लास्ट बॉल होता. कितीला विन दिली हो?
45.
किती ओव्हरीची मॅच आहे?
4 4 3 3.
आणि तुम्हाला बरंच काय 1 2 गो म्हणजे काय रे?
1 2 म्हणजे एकच बॉल होतो.
आईच्या गावात तुम्हाला खूप काय माहिती आहे रे. टुटू गो पण माहिती आहे. भारी आहेत पोरं यार. स्टंप, अरे स्टंप, आईचा गो स्टंप असे काय रे. आणि तो डोक्याची टोपी कुठे गेली? ती गेली काय? ए सुमित, करणार तुम्ही एवढा स्कोर आता? स्कोर करणार तुम्ही एवढा? हां, पहिल्याच स्टंप. आम्ही पण असेच फाट्या ही अशी फाटी टाकली असतात, त्यातलंच काढून स्टंप करतात. आम्ही पण तसेच केलेले आहेत. अरे फाट्यात गेला बॉल, फाट्यात गेला बॉल. तुमच्याकडे बॉलर कोण कोण आहेत रे? आता बघूया ना. अरे सावकाश. हां ओके ठीक आहे. तर असे कोकणातल्या पोरांची चिल करण्याची. आणि पोरांनो <clears throat> अजून एक तुम्हाला सांगतो का कोकणातल्या पोरांबद्दल की तुम्हाला ऊन ताण आहे की नाही रे भाई? मुंबईतली पोरं असं थोडं खेळणार ना. ऊन बघा, रखरखीत ऊन आहे. तिकडे डोंगर, तिकडे सर्व, तिकडे मोठ्या पोरांचं पिच आहे खालती, इकडे समोर दिसतंय ते मिडलला. आणि ही पोरं म्हणजे ऊन बिन काय नाही बा, हा बालवाडीच्या कपड्यावरती आला आहे. आणि तिकडे गेम प्लॅन करतात, तिकडे ह्याला आउट कशी करायची वगैरे वगैरे वगैरे. तर ह्या व्हिडिओत एवढंच, बाकीचे सर्व व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करून बघा. #kokaniम्हारक्या, कोकणातल्या नॅचरल व्हिडिओ बघण्यासाठी. आणि जे आहेत ते रिअल आहे व्हिडिओ, ना कट ना पीठ, डायरेक्ट अपलोड. Bye bye.